मित्रांनो, महिला I P एलचे आतापर्यंत तीन सीझन झालेले आहेत. या तीन सीझनपैकी दोन सीझनमध्ये मुंबई इंडियन्सने ट्रॉफी आपल्या नावावरती केलेली आहे. दोन सीझनमध्ये मुंबई इंडियन्सने हा I P एलचा किताब जिंकलेला आहे. तर यावर्षी देखील मुंबई इंडियन्सची टीम I P L trophy उचलण्यासाठी सज्ज असणार आहे. नऊ जानेवारीपासून वुमन I P एलला सुरुवात होणार आहे. तर मुंबई इंडियन्सचे सामने केव्हा, कुठे, कोणत्या स्टेडियमवरती खेळवले जाणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. तर मुंबई इंडियन्सचा पहिला सामना नऊ जानेवारी रोजी मुंबई इंडियन्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन्ही टीमामध्ये डी वाय पाटील स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. तर मुंबईचा दुसरा सामना दहा जानेवारी रोजी मुंबई इंडियन्स विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स हा हा सामना देखील नवी मुंबईच्या डी वाय पाटील स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. तर मुंबई इंडियन्सचा तिसरा सामना मुंबई इंडियन्स विरुद्ध गुजरात टायटन्स हा तेरा जानेवारी रोजी नवी मुंबईच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर मुंबईचा पुढील सामना मुंबई विरुद्ध यू पी वॉरियर्स हा सामना पंधरा जानेवारी रोजी नवी मुंबईच्या स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. तर मुंबईचा पुढील सामना सतरा जानेवारी रोजी यू पी वॉरियर्स विरुद्ध मुंबई इंडियन्स हा देखील नवी मुंबईच्या स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. तर वीस जानेवारीला दिल्ली विरुद्ध मुंबई हा सामना वडोदराच्या स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. तर पुढील सामना सव्वीस जानेवारी रोजी आर सी बी विरुद्ध मुंबई हा सामना वडोदराच्या स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. तर तीस जानेवारी रोजी साखळी फेरीतील मुंबई इंडियन्सचा शेवटचा सामना गुजरात जायंट्स विरुद्ध होणार आहे. तर असे असणार आहे मुंबई इंडियन्सच्या वुमनचे वेळापत्रक. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, मुंबई इंडियन्सची टीम यावर्षी देखील चॅम्पियन बनेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.